ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ति, पूजामूलं सद्गुरुपदं, मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्य, मोक्षमूलं सद्गुरुकृपा. आ या ठिकाणी आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण, बळीराजाचं मिळून या आज धरूया चरण.
आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण. बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
बळीराजाचं मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाचं मिळूनिया आज धरूया चरण.
पहिली राखी हातावरती बांधुनी निघाल शेतावरी,
निघाले शेतावरी, निघाले शेतावरी.
दीन दिवाळी नशीबी भाळी आणुनी जणू हा शेतकरी,
जणू हा शेतकरी, जणू हा शेतकरी.
बळीराजाचे दान हे पुण्याईचे वाण हे, बळीराजाचे दान हे पुण्याईचे वाण हे. गोरगरीब घराला बांधी सुखाच तोरण, गोरगरीब घराला बांधी सुखाच तोरण.
बळीराजाचं मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाचं मिळूनिया आज धरूया चरण.
म्हसोबा खंडोबा मल्हार आणि मार्तंड माझ्या राजाचे सेनापती,
राजाचे सेनापती, राजाचे सेनापती.
माझ्या बळीराजाचे सेनापती जर ह्या महाराष्ट्राचे धारण असतील तर माझा बळीराजा किती श्रेष्ठ. काय म्हणतोय? म्हसोबा खंडोबा मल्हार आणि मार्तंड शूर राजाचे सेनापती,
शूर राजाचे सेनापती, शूर राजाचे सेनापती.
करी ज्योतिबा रखवालदारी नेकीन, सेवाई धन्याप्रती,
सेवाई धन्याप्रती, सेवाई धन्याप्रती.
करुणा सागर भगवंत देव माझा श्रीमंत, करुणा सागर भगवंत देव माझा श्रीमंत. माझ्या जन्मालाच या जन्म सुखाचे कारण, माझ्या याची जन्माला जन्म सुखाचे कारण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण, आज करूया स्मरण स्वाभिमानाचं स्फुरण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण, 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 बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण.
बळीराजाच मिळूनिया आज धरूया चरण. बोल श्री गणपती. ताल से जब ये जिंदगानी मिली, भान हरवावे ऐसे दृश्य दिसले, भान हरवावे ऐसे दृश्य दिसले. गण आणि विठू, गण आणि विठू एका पंक्तीस बैसले. हो आ भान हरवावे ऐसे पुण्य दिसले, भान हरवावे ऐसे पुण्य दिसले. गण आणि विठू, गण आणि विठू एका पंक्तीस बैसले.
भान हरवावे ऐसे दृश्य दिसले, भान हरवावे ऐसे दृश्य दिसले.
गण आणि विठू, गण आणि विठू एक पंक्तीस बैसले. हो. चिंचवड गावी मोरया गोसावी होते गणपती भक्त, तुझ्या अर्चा करीत मोती वाहून फुले आरक्त.
वाहून फुले आरक्त, वाहून फुले आरक्त.
तुकोबाराया यासी आमंत्रण बोलून गेले व्यक्त, स्वीकारिले त्या निमंत्रणाला ऐकून वाणी फक्त.
ऐकून वाणी फक्त, ऐकून वाणी फक्त.
एक भजे मोरया तुझा माझा विठुराया, एक भजे मोरया तुझा माझा विठुराया, एकमेकास पाहून मनी हसले.
पांढर व्हावे ऐसे दृश्य दिसले, पांढर व्हावे ऐसे दृश्य दिसले.
मोरया ब्राह्मण म्हणे तुक्यासी बोलवा तुमचा हरी, वाढू पान पंक्तीस कळसा येतो बघा तो हरी.
देवतो बघा तो हरी, देवतो बघा तो हरी.
तुकोबाराया सांगती परतून बाप्पास बोलवा घरी, बसू देत ते दोघही पंक्तीस पुजले जे अंतरी.
पुजले ते अंतरी, पुजले ते अंतरी.
घोडे गंगेत नाले पान रिक्त झाले, घोडे गंगेत नाले पान रिक्त झाले, कावी विकास अंतरी दोन्ही वसले.
पांढर व्हावे ऐसे दृश्य दिसले, पांढर व्हावे ऐसे दृश्य दिसले.
हो कर्ण आणि विठू, कर्ण आणि विठू एक पंक्तीस बैसले.
भान हरवावे ऐसे दृश्य दिसले. नाही, ही पदं माझी गेलेली आहेत युट्यूबला. ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान. एक वेळ अशी होती, कोकणच्या सर्व कुणबी समाजाचे कुणबी नेते आमचे आमदार होते आणि आता वाजदाला पण एक नाही कोकणात. म्हणजे आमची लोकसंख्या कमी झाली नाही, आम्हाला एक खुल्यात काढला नाही, येड्यात काढला नाही. आणि त्यांनी येड्यात नाही काढला, आम्ही येड्यात गेलो. आम्ही फक्त आमच्या सेना काढल्या, ह्या काढल्याच पाहिजे. पण एका कुठल्या जसे हे खेळ्या करतात ना, दोन टक्के आहे पण राज्यात आणि केंद्रामध्ये सत्ता त्यांची. हे खेळ्या आपल्याला जमल्या पाहिजे, आपल्याला खेळ्या जमत नाही. आपण साधी माणसं आणि एवढी साधी, अरे पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्यानंतर, चॅट जीपीटीला काय पण टाका सगळे येतात. या टेक्नॉलॉजी जगामध्ये आपण जर अजून जर आम्ही दुधखुळा असू तर आमचा विकास कधीच होणार नाही. अहो मागितल्याशिवाय आईकडे बाळानं दूध मागितल्याशिवाय रडल्याशिवाय आई दूध पण देत नाही आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला मागायला लागते. याचं एकदा आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे. आमच्या अठरा पगड जातीचा, आमच्या समाजाचा दादा जो कुणबी बांधव आहे यानं सांगेल ते तोरण आणि करेल तो धोरण, हे एकदा झालं पाहिजे. आणि हा विचार विमर्श होऊन शाहिराने ज्याप्रमाणे बारी ठेवली त्याप्रमाणे एक गाणं गातोय, लक्ष असो. ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान. स्वाभिमानात घडायच, स्वाभिमानात घडायच, कुणब्याच्या पोरानो आता लढायच, कुणब्याच्या पोरानो आता लढायच.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान. स्वाभिमानात घडायचं, स्वाभिमानात घडायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
किती पिढ्या काही करुड्या जपल्या होत्या परंपरा,
जपल्या होत्या परंपरा, जपल्या होत्या परंपरा.
रोवी बिया ही किमया महापुरुषा धुरंधरा,
महापुरुषा धुरंधरा, महापुरुषा धुरंधरा.
सोन मातीत उगवलं आम कष्टान जगवलं, सोन मातीत उगवलं आम कष्टान जगवलं. त्याच्या ऋणात वाढायचं, त्याच्या ऋणात वाढायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
करुणपणा घेऊ आण, समाज नेऊ सदा पुढे,
समाज नेऊ सदा पुढे, समाज नेऊ सदा पुढे.
बघू मागे होऊ जागे, बघा किती हे केले तडे,
बघा किती हे केले तडे, बघा किती हे केले तडे.
व्यवस्थेनं या चुकवलं, अनुभवानं शिकवलं, व्यवस्थेनं हे चुकवलं, अनुभवानं शिकवलं. आता मिळून भिडायचं, आता मिळून लढायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवलं सन्मान. स्वाभिमानात घडायचं, स्वाभिमानात घडायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं. दोन फक्त फरमाईश.